बिरसा मुंडा. बिरसा मुंडा हा मुंडा जमातीचा लोकनायक आणि आपल्या आदिवासी स्वातंत्र्य सैनिक होता. जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रांची, झारखंडमध्ये झाला. निधन नऊ जून एकोणावीसशेमध्ये झाले. पंधरा नोव्हेंबर रोजी बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात येते. यांची जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून म्हणून साजरी केली जाते दोन हजार एकवीसपासून. अरे यार वॉइस. एकोणाविसाव्या शतकात वसाहतीतील बिहार आणि झारखंड पट्ट्याचा निर्माण झालेल्या सहस्राब्दी चळवळीमागे यांचा पुढाकार होता. त्यांना धरती आबा किंवा पृथ्वीपिता म्हणून ओळखले जाते. पितासिंहने उल्लंघन the great rebel नावाने चळवळ सुरू केली. पंधरा नोव्हेंबर दोन हजारमध्ये त्यांच्या जयंती झारखंड राज्याची निर्मिती करण्यात आली. त्यांच्या संघर्षामुळे ब्रिटिश सरकारने एकोणावीसशे आठमध्ये छोटा नागपूर भाडेकरू कायदा बनवण्यात त्यां त्यात आपले आदिवासींकडून गैर आदिवासींना जमीन देण्याचा प्रतिबंध केला. रांची तुरुंगात वयाच्या पंचवीसव्या वर्षी त्यांची मृत्यू झाली. आज एकशे पन्नासवी जयंती आहे, त्यामुळे थोडे महत्त्वाचे आहे, पण नक्की वाचा.